नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये वॉकर्स क्लबतर्फे डॉक्टर्स डे साजरा झाला. निपाणीतील वॉकर्स क्लब यांच्या वतीने डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. यावेळी निपाणीतील नामवंत doctor CB Kurbhetti, doctor Arun Patil, doctor Sainath Patil, doctor Sheetal Shetty, doctor Neela Shetty, doctor Anil Sangar, doctor Sheetal Sangar, doctor DT Tingre यांचा सत्कार वॉकर क्लबचे अध्यक्ष अरुण चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी केला. सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना डॉक्टर अरुण पाटील म्हणाले, डॉक्टरांचे जीवनात निवृत्ती हा शब्द नसतो. जसे डॉक्टरांचं वय वाढेल तसे रुग्णांच्या अपेक्षा वाढत जातात. अशावेळी रुग्णांचा आजार बरा व्हावा तसेच रुग्ण जिवंत राहावा यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत डॉक्टरांकडून प्रयत्न होतात. दुर्दैवाने रुग्ण दगावल्यानंतर डॉक्टरही भावनिक होत असतात. अशावेळी रुग्णांचे कुटुंबीय व नागरिकांनी समजुतीची भावना बाळगून डॉक्टरांना सहकार्य करणे आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी डॉक्टर CP Kurbhetti, doctor Sainath Patil यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अरुण आवळेकर, राजेश देसाई सरकार, महादेव सावंत, जेम्स सत्यगिरी, पंडित मगदूम, माला जाधव, अंजना वागळे, संतोष कोळी, जयश्री लाखे, विनायक जाधव, किरण कोकरे, अनंत ढेरे, लक्ष्मण जाधव, राकेश महाजन, धनंजय जाधव, अरुण खुंडीपल्ले, रावसाहेब जनवाडे, सुधीर नडविमणी, संतोष कोळी, संजय संकेश्वरे, संजय वंजारी, सुनील वाडकर, शशिकांत चडचळे, सिकंदर माळकरी यांच्यासह क्लबचे सदस्य उपस्थित होते. स्वागत रावसाहेब जनवाडे केले तर दिलीप जाधव यांनी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.